जय बागेश्वर. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती सरसे सरसे स्वागत करत आहे. आज आहे मित्रांनो बुधवार, तर आज आपण चाललेलो आहे रिटघर मैदानावरती आणि ब्लॉगची स्टार्ट पण आपण केलेली आहे आपल्या मंदिरामधून. दर्शनासाठी आलो होतो, देवाचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि एक देवस्थान, जागृत देवस्थान आहे आणि देवाचा सदैव आशीर्वाद असतो आपल्यावरती. आणि बरेच दिवसानंतर नवरात्रानंतर आपण आता ब्लॉग टाकणार आहोत चॅनलवरती, Jeevan Harigram चॅनलवरती शर्तींचे. तर तुम्हाला बघायला भेटणार आहेत. रिटघर मैदानावरती जाणार आहे आम्ही. बरेच मैदान आहेत ना मित्रांनो, जायलाच नाही भेटला, तर वेळ भेटले तर जाऊया. वाजले तर 2 वाजून गेलेले आहेत आणि बघू तिथे शर्ती वगैरे कोणाकोणाच्या होतात आणि कसं काय असेल आजचा ब्लॉग. तर बैल मालकांना आणि बैल शौकीनांना थोडी माफी मागतो, कारण की बरेच दिवस झाले तरी मग 5-6 अड्डे गेलोच नाही. तर चला डायरेक्टली रिटघर मैदानामध्ये भेटणार आहे. आता सध्या आपण पहिले जेवण वगैरे करून घ्यावं, त्याच्यानंतर मग जाऊ तिकडे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती सरसे सरसे स्वागत करतोय. मित्रांनो आज आहे रिटघर मैदान, तर आपण आलेलो आहे रिटघर मैदानावरती. तर आजची तारीख आहे 1/10/2025. तर बरेच दिवसानंतर आपण आलेलो आहे 4-5 मैदानानंतर आणि तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो आजच्या शर्ती. तर बघत राहायचं आहे. आता आपण धाग्यावर शूट करत आहे, तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला बघा पब्लिक आणि जोड्या पण सुटलेल्या आहेत. जोड्या आल्या बघा. तर मित्रांनो बघा शेकडा घेऊन चालत पोरं, हे बघा पोरं चालत शेकडा घेऊन, हे बघा.
आत्ताच मित्रांनो शर्यत जिंकली आणि चाललेत पोरं, बघू शकतात तुम्ही. बघा धावत धावत हा आनंद मित्रांनो बघू शकतात. हा एक नंदी चाललाय, शर्तींचा नाद बोलतात त्याला. बघा पोरगा बसले खांद्यावरती आणि इकडे नंदी पण चालल्यात. हे बघा समोर तुम्हाला दिसत असेल. हे बघा मित्रांनो इकडे बसले टेम्पोवरती पिस्तूलवाले, सर्व कंपनी बघा दिसत असेल तुम्हाला. आपल्या आरामशीर शर्तींचा आनंद घेतात. ते बघू शकतात तुम्ही, आमचे दादा थांबल्यात आणि बघा पब्लिक बरीच आहे शर्यत बघायला. आणि इकडे जोड्या पण आल्यात बघा, स्पीड पण भरपूरच आहे. आता बघू कोणाचा निकाल. मित्रांनो फाटी दाखवण्यासाठी नंदी आलेले बघू शकतात तुम्ही. बघा चालवलं, हा एक नंदी आहे. भावांनो बघा इकडे चाललेले आहेत नंदी खाली पळण्यासाठी. बघा तुम्हाला समोर दिसत असेल. बघा आता बरेच नंदी चालले आणि इकडे जोडी सुद्धा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. गावठी मोंदरकरांचं का. हे बघा मित्रांनो समोर नंदी बघा चाल रिटघर मैदानावरती आलेली नंदी तुम्हाला दाखवतो बघा, लांबूनच, जवळ गेलो नाही. आलेला बघू शकतात तुम्ही. बघा फेरा गेलाय, फेरा नाही मित्रांनो शर्यत होती. इथं झेंडा दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. पोरं इकडे बघा. हे बघा मित्रांनो क्यावालची पोरं पण आलती शर्यत बघण्यासाठी. बघा इथं तुम्हाला समोर दिसत असतील पोरं. तर तुम्हाला दाखवले शर्ती मध्ये थांबलोय मी. नाही दादाचं पण आहे.
बाकी मंडळी बरीच आले, पण आता सगळ्यांना ब्लॉगमध्ये घ्यायचा शक्य होणार नाही, कारण की ब्लॉग पण मोठा होईल. नंदी दाखवतो तुम्हाला जास्तीत जास्त. चाललं बघा नंदी, याच्या पाठी रेखे चालल्यात, पाठी रेखे पण चालल्यात, बघू शकतात तुम्ही. बघा टेम्पो बसून शर्ती. आपली गावातली पोरं आहेत हे सगळे. हे बघ आपली गावातली पोरं बसल्यात शर्ती बघायला. ओके,
डबल चालले.
हो का, डबल शर्यत आहे. काय स्पीड आहे बघ. बाहेर निघतोय डायरेक्ट, बाहेर गेली यार. आली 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 आली. काय ना रे. बघा मित्रांनो, खाली नंदी चाललेले आहेत. जवळपास 5 वाजून गेलेले आहेत. अजून बरेचसे नंदी मित्रांनो चालत खाली बघा पळायला, दिसत पण असेल. हे बघा इथं समोर पण आहेत.
तर मित्रांनो, आलेले नंदी बघू शकतात तुम्ही. अशा प्रकारे आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. हे बघा नंदी. भाई, कुठला आहे रे नंदी? खेरण्याचा आलाय. तर बघा, खेरण्याचा नंदी आलाय, बघू शकतात तुम्ही. तर आता शर्तीसाठी चाललाय तो. बैलाचं नाव काय दादा? काना. मित्रांनो, बैलाचं नाव काना आहे आणि मालकाचं नाव? ओके. तर काय
आता बघतो तुझा लॉक पडलं नाही अजून.
आलं नव्हतं रे त्याच्यानं. शर्यत जमले का दादा? ओके, शुभेच्छा. बघा, तिकडे पण आहेत. बघा, इकडे पण आहे समोरला नंदी. बघा, तुम्हाला दिसत असेल. हे बघा मित्रांनो, चाललाय नंदी, बघू शकताय. दादा नमस्कार, बरं आहे ना? अरे चाललाय दादाचं नंदी. चालत खाली. मित्रांनो बघा, समोर बघू शकतात आपले जागोर बैलाचे मालक धनाजी दादा म्हात्रे यांचे पण इथे उपस्थिती लाभली आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ लोक सुद्धा आलेले आहेत. ते पण आलेले आहेत वेळ काढून शर्यत बघण्यासाठी. आणि लवकरात लवकर तुम्हाला जागवार देखील बघायला भेटेल मैदानामध्ये. मुंबईमध्ये हाणायचं आहे लवकरात लवकर. तर आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला, इथं आले होते तर चॅनलच्या माध्यमातून.
ए कोण्या किती बाहेर धावत ए कोण्या.
झेंडा लागला. मित्रांनो बघा, बॉडी लँग्वेज बघू शकता, एकदम सिंपल साधा बैल बघू शकतात, लांबलचक. चालत नंदी.
जागाच कारल्याच बरे आले असते. मित्रांनो आताच जस्ट गाडी झाली आणि त्याच्यामध्ये गुलाल देखील घेतलेला आहे, तर बघायला भेटेल. चला आता जाऊया तिकडे. बघा ड्रायव्हर पण आहेत आणि आपले नंदी पण आहेत. आता जस्ट गुलाल देखील झालेला आहे, तुम्ही बघू शकता समोर नंदी आणि गाडीचे चालक बघू शकतात हितेश ड्रायव्हर, त्यांचं पण मुंबईमध्ये नाव आहे आणि चांगली गाडी हाकलतात. मामा कोण होता आज? मार्तंग. मार्तंगाने कोण आहे? यो भुंगा. मित्रांनो का विजय पाटील यांचा भुंगा आणि बघू शकता जेव्हा ग्रुप मार्तंग ग्रुप दुंद्रे पनवेलकरांचा मार्तंग होता आज आणि मस्त एक लढत केली. बघू शकता गोलाल घेतलेला आहे. बघा मस्त आहे की मित्रांनो, बघा जोशमध्ये होता एकदम. बघा आता पण एकदम भारी जोशमध्ये आहे आणि मामा आहेत आपले मार्तंग बैलाचे मालक. आणि आपला सुचित भाई पण आज खुशी असेल कारण की नंदीने गुलाल घेतलेला आहे मस्त. बघा हे बघा पोरं बघा, सपोर्टर बघू शकतात तुम्ही आणि आपले मामा देखील आहेत, गुलालवाले मामा बघू शकतात. रेडगरचे आहेत ना मामा तुम्ही? रेडगरचेच मामा आहेत. हे बघा गुलालाचा मान असतो मित्रांनो, जेव्हा नंदीला गुलाल भेटतो तेव्हा नंदींच्या चेहऱ्यावरती वेगळाच दृश्य असतं आणि आनंद असतो. आणि शेड बघू शकतात आपले सुरेश उसाटकर. ओके आता मित्रांनो बघा मालक बघू शकतात, भुंगा बैलाचे मालक. हे दादांचाच नंदी होता आज पैऱ्यासाठी. थोडंसं वेट करा कारण की पोरं आपली खाली होती ना, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवतो पोरं आपली आलेली. हे बघा स्वयं शेट, बघा स्वयं शेट. स्वयं दोन शब्द काय बोलशील का? मित्रांनो गोलालाचा मान, गोलाल म्हणजे मित्रांनो शेतकऱ्यासाठी एक बोलतात ना मोठी गोष्ट असते. आणि बघा आता बालाला पण पकडलाय, बालाला बघ.
हा गुलालाचा आनंद.
मामा बघा, इथं मामा भेटला रेडगरला, बघू शकतात.
आमची बकरीचा ब्लॉक करतो.
ब्लॉक केवालची पब्लिक आपली. असं वाटतंय मला तर वाटतं गुलाल पण झालाय असं वाटतंय. हे बघा ही पोरं आहेत, हे बघा मालक आहेत, बघू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो बोलतात ना हे बघा एवढं लागले तरी पण दादा आले बघा, याला बोलतात आवड बैल शर्तींची. आणि बालदी पण मित्रांनो भेटले त्यांना, बहुतेक गुलाल वगैरे झालेला आहे, बघू शकतात बघा. चला मित्रांनो, आता तुमचा वेळ नाही घेत मी, कारण की आता बघू थोडीशी चार्जिंग आहे 15% आणि 15% चार्जिंग असल्यामुळं थोड्याफार व्हिडिओ बघायला भेटतील शर्तींच्या. आता तिथे जरा शूट करतो, त्याच्यानंतर मग संध्याकाळी व्हिडिओ येईल लवकरात लवकर चॅनलवरती. आपण रिटघर मैदानावरती आहे आणि तुम्हाला दाखवतो बघा इथे कोण भेटले, दादाच आहेत आणि त्यांचा नंदी पण आहे. तुम्हाला बघायला भेटेल, मोठी मंडळी आलेली आहे, म्हणजे बरीच पब्लिक आहे. चला दाखवतो, बघत राहा तुम्ही. हे बघा वाकडीची पोरं बसल्यात. हे वर हे बघा बावरे बैल आहे त्यांचा.
बावरे डॉन आमचा
काय आहे बावऱ्याचं काय नियोजन?
बावऱ्या आल्यापासून 20 शर्ती जिंकलेला आहे. फक्त एकच शरद हारली, फक्त 20 शरद जिंकलेला आहे लगातार. फक्त कालच हारला त्या दिवस.
हा, तर आज पब्लिक कोण कोण आहे तुमची?
खूप पब्लिक आहे आमचं, गेलं तिकडे नाव द्यायला खाली.
ओके, हे बघा, हे बघा पोरा,
परत एक दुसरी एक जमले.
हे बघा इथं पोरा आहेत बघा आपले वाकडीकर बघा, सगळी वाकडीची पोरं आहे. हे इकडे बघा रे. बघा मित्रांनो, असं आहे आपल्या गावाला आहेत ना सपोर्ट नाही करत, मग काय करणार, पळा तर डायरेक्ट ब्लॉग मध्ये यायला. हे बघा गुलालामध्ये नंदी बघू शकतात बघा, समोर दिसत असेल. हे बघा नंदी बघू शकतात, आता झाले जस्ट, तुम्हाला दिसत असेल बघा रागाने एकदम नवीनच आहे. हे बघा मित्रांनो, बघा शिरवलीकरांचा डमरू आणि देवा गुलालामध्ये आहेत आज, आणि घरचा साज आहे रिटघर मैदान. तर आज स्वतः ड्रायव्हर आणि बघू शकतात सगळं.
जायची वाट बघितली ना, तर असं होतं. वायर आहे, वायर आणि तो नाता भक्तीचा.
वायर आणि नाता भोसेचा मग गाडी कंची टाकली.
बघ तुमची गाडी मारली.
त्या साईडला बोलवा.
बघा, हा नंदी बघू शकता चाललाय. मला वाटतं सत्कार वगैरे झालेला आहे नंदीचा. हा कुर्लीकरांचा आहे. सरपंच, सरपंच गेला बघा. नको नको जास्त.
गेली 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 गेली, आले आले.
मित्रांनो बघा, बघू शकता आता आपल्याला दादा भेटलेत, अंकुश शेळके आणि त्यांची तुझी मुलगी का बाई?
नाही नाही, भावाशी.
बघा मित्रांनो, पुतणी आले काका सोबत.
आपण काय बघायला बोल? रेस बघायला आलो काय सांग. रेस बघायला, रेस बघायला,
बाई, तू कशाला आले इथे? रेस बघायला आले? हे का, अंकल सोबत आले.
रेस बघायला आला का सांग बोल.
<laughs> लाजते ती, बघू शकतात. बघा, छोटी छोटी मुलांना पण आवड आहे शर्तींची. आणि त्याच्या अंकल सोबत आले होते. आपले मित्र आहेत अंकुश शेळके दादा चिंचोलीचे, ते देखील आले होते इथे. त्यांची भेट झाली आणि तुम्हाला दाखवलं मी आपल्या व्हिडिओमध्ये.
ऐक ऐक
हे बघा बाय.
ऐक.
दे माना दे, दे
काय नाव आहे तुझं? तुझं नाव काय आहे?
चेरी चेरी.
चेरी. कशी बोलते बघा, किती गोड बोलते.
माना दे माना.